अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी भक्तांनो, स्वामी महाराजांचे असेच प्रेमळ संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. देव म्हणत नाही की तुम्ही माझी पूजा कराच, मला माना. देव म्हणतो की तुम्ही माणसाशी माणसासारखं वागा, माणुसकीने राहा, प्रेम द्या, प्रेम घ्या, नीतीने वागा आणि तुम्हीच माणसातला देव व्हा. स्वामी भक्तांनो, स्वतःच्या चांगल्या विचारांनी आणि प्रामाणिक कर्मांनी विणलेले आयुष्याची घट्ट वीण कोणाच्याही प्रवाहाने तुटत नाही. शब्दांची रेंज चांगली असेल तर माणसांचा नेटवर्क कधीच तुटत नाही. आपल्या लोकांनी केलेली विचारपूस औषधींना ही मागे टाकते. एकदा एका माणसाने आपली वृत्ती साधनेकडे वळवावी की त्याच्या प्रवृत्तीत जशी जशी प्रगती होत जाते तसतसे नव्या विचारांचे संकल्प त्यास प्रेरणा देत असतात. नित्य प्रकृतीतून प्रवृत्ती, प्रवृत्तीतून आवृत्ती आणि आवृत्तीतून आकृती साकाराला येते. आसुरी शक्तीवर स्वार होण्यासाठी, मानसिक चित्त एकाग्र होण्यासाठीच नामसाधनेने नितांत गरज आहे. नामस्मरण करताना नाम कानाने ऐकावे म्हणजे एकाग्र व्हायला मदत होईल. एकाग्र होणे म्हणजे त्या ठिकाणी समरस होणे. मीठ पाण्यात टाकले म्हणजे ते पाण्याहून निराळे राहते काय? स्वामी भक्तांनो, सर्वभूती भगवद्भाव पाहणे हेच खरे एकाग्रतेचे साधन. सर्वत्र तोच भरलेला आहे हे उमजल्यावर द्वैत कुठे राहिले? जिथे द्वैत गेले तिथे एकाग्रता आलीच की. हीच खरी साधना आहे. मनसोक्त जगावं असे सगळ्यांना वाटतं, पण परिस्थिती हे सर्व विसरायला भाग पाडते. कारण परिस्थिती ही अशी जगण्याची जीवन विद्या देऊन जाते, ती कुठल्याच विद्यापीठामध्ये शिकवली जाऊ शकत नाही. स्वामी भक्तांनो, ठरवलेले ध्येय प्राप्त झाले की माणसाला स्थिरता लाभते हे विधानच खोटे आहे. पैशांना विकत घेता येत नाही अशी एखादी तरी गोष्ट तुमच्याजवळ जोपर्यंत येत नाही तोपर्यंत स्वतःला श्रीमंत समजू नका. आयुष्य फार लहान आहे. जे आपल्याशी चांगले वागतात त्यांचे आभार माना आणि जे आपल्याशी वाईट वागतात त्यांना हसवून माफ करा.
आपल्या सुखाची क्षितिज इतरांच्या नजरेत भलेही सीमित असतील, पण स्वतःच्या नजरेत त्याला सीमा नसावी. तुमचे विचार तुम्हाला काय हवंय ते सांगतात आणि तुमची कृती तुम्ही काय मिळवणार आहात ते ठरवते. जगात येताना आपल्याकडे देह असतो, नाव नाही. जग सोडताना मात्र नाव नक्कीच असतं. देह नाही, मिळालेल्या देहाचे नाव रूपांतर करण्याचा हा प्रवास म्हणजे आपलं आयुष्य. स्वामी भक्तांनो, आयुष्यातल्या नकारात्मक आणि वाईट गोष्टी आपल्या एक एक करून काढून टाकायला सुरुवात केली की आपोआप आयुष्य चांगल्या गोष्टीसाठी जागा तयार होते. चुका सुधारण्यासाठी ज्याची स्वतःचीच लढाई असते त्याला कोणीच हरवू शकत नाही. एकदा एक अत्यंत गरीब ब्राह्मण श्रीपाद प्रभूंच्या दर्शनासाठी आला. तो परिस्थितीने एवढा गांजला होता की श्रीपाद प्रभूंची कृपादृष्टी न झाल्यास आत्महत्या करण्याचा त्याने निश्चय केला होता. श्रीपाद प्रभूंनी त्याला भाव जाणला. त्यांनी शेगडीतील एक जळते लाकूड आणून त्याचा त्या ब्राह्मणाच्या पाठीस स्पर्श केला. त्या जळत्या कोलितलाने ब्राह्मणाची पाठ भाजली व त्या वेदना बऱ्याच वेळ होत्या. श्रीपाद प्रभू म्हणाले, अरे ब्राह्मणा, तू आत्महत्या करण्यास सिद्ध झाला होतास. मी तुझी अपेक्षा केली असती तर तू खरोखर आत्महत्या केली असतीस. त्या आत्महत्येच्या संबंधित सर्व पाप कर्माची स्पंदने या जळत्या लाकडाच्या स्पर्शाने नष्ट झाली. आता तुला दारिद्र्यापासून मुक्तता मिळेल, असे म्हणून श्रीपाद प्रभूंनी थंड झालेले ते लाकूड त्या ब्राह्मणास देऊन पंचात बांधून काळजीपूर्वक घरी घेऊन जाण्यास सांगितले. प्रभूंच्या आदेशानुसार त्या ब्राह्मणाने ते लाकूड पंचात बांधून घरी नेले. घरात जाऊन त्या पंचांची गाठ सोडून पाहिले तो काय आश्चर्य, ते लाकूड सोन्याचे झाले होते. अशा प्रकारे त्या गरीब ब्राह्मणावर श्रीपाद प्रभूंनी विशेष कृपा झाली होती. श्रीपाद प्रभूंनी अनेक भक्तांच्या पापाचे अग्नियज्ञाने दहन केले होते. काही वेळा ते भक्तांना वांगी, भेंडी, भोपळा अशा फळभाज्या आणण्यास सांगत. त्या भाज्यांच्या स्वरूपाने भक्तांच्या पापकर्माचे स्पंदने आकर्षून घेत. अशा प्रकारच्या भाज्या स्वयंपाकात वापरून भक्तांना खाण्यास देत. यामुळे ते कर्मबंधनातून मुक्त होत. एकदा एक उपवर कन्या श्रीपादांच्या दर्शनासाठी आली. तिचा विवाह कोठे जमत नव्हता. तिला कुच दोष म्हणजेच मंगळ दोष असल्याने प्रभूंनी तिला कंद आणवण्यास सांगितला.
त्या कंदाची भाजी त्या मुलीसह तिच्या कुटुंबियांनी खावी असे प्रभूंनी सांगितले. त्याप्रमाणे केल्यानंतर कर्मबंधनातून मुक्तता होऊन तिचा एक योग्य वराबरोबर विवाह झाला. श्रीपाद प्रभू काही लोकांना गाईचे तूप आणून स्वयंपाकासाठी देण्यास सांगत, तर काहींना गाईच्या तुपाचा दीप सदैवासमोर लावण्याचा आदेश देत. घरात अत्यंत बिकट परिस्थिती असल्यास किंवा कन्येच्या विवाहासंबंधीच्या अडचणी असल्यास त्यांना श्रीपाद प्रभू दर शुक्रवारी राहुकाळाच्या वेळी सकाळी 10:30 ते 12 अंबिकेची पूजा करण्यास सांगत. श्रीपाद प्रभूंचा एक भक्त एकदा खूप आजारी झाला. त्याच्या कुटुंबियांना प्रभूंनी त्याच्या खोलीत एरंडाच्या तेलाचा दिवा लावून तो सतत तेवत ठेवण्यास सांगितले. तो दिवा कोणत्याही परिस्थितीत विझवायस नको असे त्यांना बजावून सांगितले. असे केल्यावर तो भक्त लवकरच रोगमुक्त झाला. एका भक्ताची आर्थिक परिस्थिती अत्यंत बिकट होती. त्याला श्रीपाद प्रभूंनी गाईच्या तुपातील दिवा 8 दिवस अखंडपणे तेवत ठेवण्यास सांगितले. असे केल्यानंतर त्याच्या घरात लक्ष्मीचा वरदहस्त प्राप्त झाला. अशा कितीतरी नवीन नवीन पद्धतीद्वारा श्रीपाद प्रभूंनी आपल्या भक्तांची पापकर्मापासून मुक्तता केली. या सर्व पद्धती समजून घेणे सामान्य मानवाला असाध्य आहे. स्वामी भक्तांनो, जीवनात पैशाला ठराविक रेषेपर्यंत स्थान आहे. पैशाच्या राशीत झोपणाऱ्या माणसांपेक्षा आयुष्यभर प्रामाणिक राहून कमावलेली सोन्यासारखी माणसं हीच खरी श्रीमंती आहे. बळ आल्यावर प्रत्येक पाखरानं आभाळात जरूर उडावं, पण त्या घरट्याने आपल्याला ऊब दिली ते घरटं कधीही विसरू नये. अपयशाच्या कठीण खडकाखालीच यशाच्या पाण्याचा झरा असतो. अपयशाने खचू नका, अधिक जिद्दी व्हा. आत्मविश्वास हे प्रभावी अंजन आहे. हे ज्याच्या डोळ्यात लकाकत असेल त्याला कसल्याही काळोखातून अचूक मार्ग दिसतो. स्वामी भक्तांनो, आयुष्यात कोण कसं वागलं हे लक्षात ठेवण्यापेक्षा त्यातून तुम्ही काय शिकलात आणि पुढे काय करावं लागेल हे डोक्यात ठेवा. कोणी आपल्यावर थोडेसे उपकार केले तर आपण त्याच्यावर ढीगभर परोपकार करण्याची तयारी ठेवा. आपली संस्कृती वाटून खाण्याची आहे, ओरबाडून घेण्याची नाही. स्वामी भक्तांनो, सावली देणारे कधीच परतफेडाची अपेक्षा करत नाहीत, मग ते वृक्ष असो की आपले आई वडील. जी गोष्ट तुम्हाला आव्हान देते तीच गोष्टी तुमच्यात बदल घडवू शकते. भले यशस्वी होण्याची खात्री नसेल, परंतु संघर्ष करण्याची प्रेरणा नक्कीच असली पाहिजे.
सकारात्मक नजरिया आपली सभी समस्याओं को हल तो नहीं कर सकता, परंतु यह लोग को हिलाने के लिए काफ़ी होता है. अच्छे, प्रभावी, निष्कपटता और अत्यंत प्रेम से विश्व को जीता जा सकता है. इन गुणों से युक्त एक आत्मा लाखों पाखंडियों और पाशवी को काली योजनाओं को नष्ट कर सकती है. स्वामी भक्तांनो, लक्षात ठेवा, 10 चांगल्या कामापेक्षा एक वाईट काम जास्त काळ आठवणीत ठेवले जाते. निर्णयाची घाई असलेल्या माणसांची चर्चा करताना अगदीच सुरक्षित वाटत नाही. मित्र गरज म्हणून नाही तर सवय म्हणून जोडा, कारण गरज संपली जाते पण सवय कधीच सुटत नाही. अहंकाराचा वारा बुद्धीला लागला की मानवी आयुष्यात वणवा पेटलाच म्हणून समजा. दुर्गुणांचा अनेक रूप धारण करता येतात आणि त्यांच्या मोहात पडावं इतकं ती आकर्षण असतात. पोटाच्या भुकेने माणूस मरतो आणि पैशाच्या भुकेने माणुसकी. वेळेनुसार माणसे का बदलतात? याचे कारण असे की आपली खरी परिस्थिती समजून घेणारा आपल्याला समजून घेईल इतपत समजदार नसतो. ज्याला त्या परिस्थितीची जाणीव असते किंवा जो व्यक्ती त्या परिस्थितीतून गेलेला असतो तोच त्या व्यक्तीच्या वाईट वेळेत साथ देऊ शकतो किंवा एक आधार तर निदान देऊ शकतो, हे खरे आहे. आणि बाकीचे तर कामापुरते मामा असतात हे आपण ठाऊक आहे. वेळेनुसार चेहरा पाहून बदलणारे खूप असतात. ज्यांना तुमची खरी किंमत माहीत आहे ते कसल्याही परिस्थितीत साथ देतील. शेवटी तुम्ही स्वतःतले स्वतःच ब्रँड असाल तर तुमची किंमत कोणत्याही परिस्थितीत कमी होऊ नये. कर्म भला तो होगा भला. स्वामी म्हणतात, आयुष्यातल्या नकारात्मक आणि वाईट गोष्टी आपण एक एक करून काढून टाकायला सुरुवात केली की आपण आपोआप आयुष्य चांगल्या गोष्टीसाठी जागा तयार होते. चुका सुधारण्यासाठी ज्याची स्वतःशी लढाई असते त्याला कोणीच हरवू शकत नाही. स्वामी भक्तांनो, आपल्या सुखाची क्षितिज इतरांच्या नजरेत भलेही सीमित असतील, पण स्वतःच्या नजरेत त्याला सीमा नसावी. तुमचे विचार तुम्हाला काय हवंय ते सांगतात आणि तुमची कृती तुम्ही काय मिळवणार आहात ते ठरवते. जगात येताना आपल्याकडे देह असतो, नाव नाही. जग सोडताना मात्र नाव असतो, देह नाही. मिळालेल्या देहाचे नावात रूपांतर करण्याचा हा प्रवास म्हणजे आपलं आयुष्य. ठरलेले देह प्राप्त झाले की माणसाला स्थिरता लाभते हे विधानच खोटे आहे.
पैशांना विकत घेता येत नाही अशी एखादी गोष्ट तुमच्याजवळ जोपर्यंत येत नाही तोपर्यंत तुम्ही स्वतःला श्रीमंत समजू नका. आयुष्य फार लहान आहे. जे आपल्याशी चांगले वागतात त्यांचे आभार माना आणि जे आपल्याशी वाईट वागतात त्यांना हसून माफ करा. मनसोक्त जगावं असे सगळ्यांना वाटतं, पण परिस्थिती हे सर्व विसरायला भाग पाडते. कारण परिस्थिती ही अशी जगण्याची जीवनविद्या देऊन जाते, ती कुठल्याच विद्यापीठामध्ये शिकवली जाऊ शकत नाही. स्वामी भक्तांनो, स्वामी महाराजांचे असेच प्रेमळ स्वामी संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.